जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे, यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
अन्न, वस्त्र, निवारा या माणसाच्या तीनच मूलभूत गरजा आहेत असं पूर्वी मानलं जात होतं. परंतु मानवाच्या भावनिक, कौटुंबिक, सामाजिक, धार्मिक, शारीरिक, मानसिक, आर्थिक अशा अनेक गरजांचे पदर आहेत. समाजाच्या बारीक सारीक गरजांचा विचार करून त्याचे नियोजन करणे ही जनतेची प्रतिनिधित्व करणाऱ्या सर्वांची सामाजिक जबाबदारी आहे, असे प्रतिपादन भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी येथे केले. पंचक्रोशी सर्वोन्नती मंडळ रामगड संचालित प्रगत विद्यामंदिर रामगड येथे विद्यार्थ्यांसाठी शासकीय अनुदानातून चेंजिंग रूम बांधण्याच्या उपक्रमाचे भूमिपूजन प्रभाकर सावंत यांच्या हस्ते पार पडले. यानंतर झालेल्या सोहळ्यात प्रभाकर सावंत अध्यक्षस्थानावरून बोलत होते. यावेळी व्यासपीठावर मालवणचे माजी उपसभापती सतीश परुळेकर, रामगडचे सरपंच शुभम मटकर, पंचक्रोशी सर्वोन्नती मंडळाचे मुख्याध्यापक अंकुश वळंजू, अध्यक्ष शामराव प्रभुदेसाई, उपाध्यक्ष सुभाष तळवडेकर, सचिव बाळ मटकर, संचालक विजय कुवळेकर, ज्ञानदेव जाधव, अजय प्रभुदेसाई, सुभाष धुरी, मोहन घाडीगावकर, तातोबा घाडीगावकर, नरहरी परुळेकर, घनश्याम चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. प्रभाकर सावंत पुढे म्हणाले की, शैक्षणिक गरजा भागवत असतानाच ग्रामीण भागातील शाळकरी विद्यार्थ्यांच्या पायात चपला आहे की नाही इतक्या बारकाईनं अनेक गरजांचा विचार सुरू झाला. तसेच शाळेतील चेंजिंग रूमही आवश्यक आहे ही गरजही शासनाच्या अजेंड्यावर आली. शासनाच्या अशा उपक्रमातून शिक्षणाने पर्यायाने समाज पुढे जात असतो, असे सावंत म्हणाले. मालवणचे माजी उपसभापती सतीश तथा राजू परुळेकर म्हणाले की, रामगडसारख्या दुर्गम भागातील असणारी ही संस्था राज्यात आणि राष्ट्रस्तरावर नाव कमावून आहे. विशेषतः विज्ञान स्पर्धा आणि क्रीडा स्पर्धेत जे यश या प्रशालेने मिळविलेले आहे ते अभिमानास्पद असेच आहे. याप्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष सुभाष तळवडेकर यांनी आपल्या भाषणात रामगड हायस्कूल पंचक्रोशीसाठी विद्यार्थ्यांची शैक्षणिक गरज भागवताना या प्रशालेने विविध क्षेत्रात मिळविलेल्या यशाचे मुक्तकंठाने गौरव केला. रामगड प्रशालेमध्ये लवकरच किमान कौशल्यासारखे उपक्रम राबविण्याचाही आमचा मानस असल्याचे सुभाष तळवडेकर म्हणाले. संस्थेचे अध्यक्ष शामराव देसाई यांचेही याप्रसंगी भाषण झाले. सुभाष तळवडेकर यांनी आभार मानले.
आत्मनिर्भर झालं पाहिजे तर आपल्या देशामधल्या सगळ्याच सगळेच यांच्याकडे खूप मोठं कौशल्य आहे. म्हणजे आपल्या देशातलं कौशल्य वापरून आजपर्यंत अमेरिका, कॅनडा किंवा बाकी सगळे देश मोठे झाले. आमच्यातलं टॅलेंट ते घेऊन गेले, आमच्यातले इंजिनियर ते घेऊन गेले आणि त्यांच्या देशाने प्रगती केली. आज अशी गोष्ट आहे की आज आपण त्या लोकांना इथे थांबण्यासारख्या संधी उपलब्ध करून देतो. इथल्या ज्या ज्या प्रत्येक माणसाच्या हातात, विद्यार्थ्याच्या हातामध्ये जे कौशल्य आहे ते विकसित करण्याचा प्रयत्न करतो. सरांनी ज्याचा उल्लेख केला तसं आपण जिल्ह्यामध्ये माझ्या संस्थेच्या दोन शाळांमध्ये आणि एक आडेली दाभोली, मठ दाभोली, कट्ट्याचं वराडकर हायस्कूल आणि मला वाटतं अजून एक मसुऱ्याचं हायस्कूल, अशा सहा हायस्कूलमध्ये आपण कौशल्य विकास केंद्राचा एक प्रयोग केला आहे. तुमच्याही शाळेमध्ये तो करणं शक्य आहे, कारण तुमच्याकडे विद्यार्थी संख्या खूप चांगली आहे. एका दुसऱ्या रूमची गरज आहे त्यासाठी की जी तुमच्याकडे स्पेअर असेल त्या ह्याच्यामध्ये तुम्ही चालू करू शकता. साधारणतः एक साडेतीन लाख रुपयाचा खर्च अपेक्षित आहे, पण आठवी आणि नववीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त असा आहे. आमच्याकडे जे कौशल्य विकास केंद्र आम्ही चालू केलंय त्याच्यामध्ये चार ट्रेड आहेत. मुलांना सगळ्या प्रकारचं इंजिनिअरिंग शिकवलं जातं. आता आमच्या शाळेतल्या आठवीतल्या मुली सुद्धा स्वतः वायरिंग करून ते काय पॉझिटिव्ह काय जे असतात अर्थिंग बिर्थिंग हे सगळं समजू शकतात, बटनांचे खाच मारू शकतात, ते करू शकतात. दुसरं आपल्याकडे त्यात कुकिंग आहे. आमच्याकडे आता मस्त ते पौष्टिक ह्याच्यामध्ये नाचणीचे लाडू, चिक्की, वरीचे लाडू असं सगळं मुलं बनवायला शिकलेले आहेत. एकच वर्ष झालं. म्हणजे काल जो एक अभियान होतं, माझी शाळा सुंदर शाळा मुख्यमंत्री अभियान, खरं तर त्यांना अपेक्षित असलेलं सगळंच आमच्या शाळेत होतं, पण आम्ही उगाच ते येणार म्हणून बोर्ड रंगवा, ते म्हणी लिहा, सुविचार लिहा, भिंतीवर चित्र काढा, असलं काही कृत्रिम केलं नाही. नंबर नाही मिळाला तरी चालेल, मुलांना जे बेसिक कौशल्य विकास आहे किंवा शेतीची आवड आहे ते सगळं निर्माण झालं. बऱ्याचशा शाळा आमच्या ओरोस संस्थेला येऊन भेट देतात आणि हे करतात. आमचे शिक्षक सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने तुमच्या शिक्षकांसारखं काम करतात. तर अशा पद्धतीचा प्रयत्न तुमच्या सगळ्या संचालकांचा आहे. त्या संचालक सगळं विश्वस्त मंडळाला मी धन्यवाद देतो. आणि मगाशी असा उल्लेख झाला तर आमच्यासारख्या राजकीय कार्यकर्त्यांना ज्यावेळी यांनी केलं, यांचे खूप त्यामध्ये सहकार्य आहे, यांचं योगदान खूप आहे असं म्हटलं तर खरं तर ती मग आम्हाला सुद्धा कुठेतरी आत्मप्रौढीचा एक विषय येतो. त्यामुळे शक्यतो असं टाळलं पाहिजे विद्यार्थ्यांसमोर असं मला वाटतं. जाता म्हणजे तो आपला अहमपणा जो असतो तो खरं सुखावता नाही, अहमपणा आपल्यातला गेला पाहिजे, ही शिकवण आपण विद्यार्थ्यांना खरं तर दिली पाहिजे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.